नमस्कार मित्रांनो, आज आपण गावावरून आपल्याला एक पडिका आलेला आहे आणि या पडिक्यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला आम्ही अनबॉक्सिंग करून दाखवतो. हे पडिका आहे आणि तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते आतमध्ये. गावावरून आलेला आहे. आपण आता अनबॉक्सिंग करत आहे, जरा ध्यान बघा. नमस्कार मित्रांनो, आता आपण हे खोलून बघू, हे काय आहे ते बघू आपण आता. हे बघा, सुकी मासली, सुकी मासली बघा, सुकी मासली, सुकी मासली. हे बघा, हे बघा सुकी मासली बघा, सुकी मासली. याचा रसा खूप छान बनतो रसा, हे बघा. आणि दुसरा आपण अनबॉक्सिंग करतोय. हे आहे जवला, हे आहे बघा जवला, हे बघा, हे जवला आहे, जवला. हे बघा, लाल भडक आहे, मस्त आहे जवला. साफ करा लागेल उद्या, सुका करा लागेल. आणि हे दुसरं काय आहे हे पण दाखवतो तुम्हाला. आपण जवला हे बघा, हे बघा, लाल भडक मस्त एक नंबर जवला. हे बघा, हे बघा, एक नंबर आहे जवला. हा हे बघा फ्रेश, हा बारीक जवला, या बारीक जवला बघा, हा बारीक जवला आहे, एक नंबर जवला, बारीक बारीक जवला. याची चटणी खूप छान बनते, कप चटणी खूप छान बनते बघा. हे बघा, आणि हे आहे सर्वात महाग, सर्वात महाग जवला सोडे, सोडे सर्वात महाग सोडे, सर्वात महाग आहेत हे. हे बघा, हे सर्वात महाग सोडे आहेत. हे बघा, सर्वात महाग सोडे बघा, दोन हजार रुपये किलो आहेत. दोन हजार रुपये किलो, दोन हजार रुपये किलो आहेत. हे बघा, दोन हजार रुपये किलो आहेत हे, दोन हजार रुपये किलो. बघा, एक नंबर आहे. हे बघा बोंबील, हे बघा एक नंबर बोंबील आहे. बोंबील मस्त आहे बोंबील बघा. हे बघा बोंबील, हे बघा बोंबील, बोंबील. ठीक आहे, फोटो आणि सोड. आता हे सर्व हे एवढं वशाट आणलेलं आहे गावावरून. मी त्याची किंमत म्हणजे सांगतो तुम्हाला, दोन हजार आठशे रुपयामध्ये सर्व आलेलं आहे, दोन हजार आठशे रुपयामध्ये. आणि हे पण सोडे चांगले छान आहेत. आणि आता आणि फोटो घे पूर्ण. आणि व्हिडिओ आवडला तर सब करा, जेणेकरून मा-, माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि व्हिडिओवरती नवीन असाल, नवीन अस नवीन असाल व्हिडिओवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सब करून ठेवा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.